महायुतीने जिंकली 2024 महाराष्ट्र विधानसभा निवडणूक. मुंबई, नोव्हेंबर 2024. भारतीय जनता पक्ष, भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखालील महायुतीने 2024 महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला आहे. बहुमत मिळवत राज्यात स्थिर सरकार स्थापन करण्याचा मार्ग मोकळा केला आहे. विकास, स्थिरता आणि चांगल्या राज्यकारभाराच्या वचनबद्धतेवर एकत्रित प्रचार मोहिमेचा प्रभाव पडल्यामुळे मतदारांनी महायुतीला ठोस पाठिंबा दिल्याचे या विजयाकडे पाहिले जात आहे. निवडणूक निकालांमध्ये महायुतीला 288 विधानसभा जागांपैकी बहुमत मिळाले आहे. भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी विजय साजरा केला असून, विविध मतदारसंघात केलेल्या एकत्रित रणनीतीला श्रेय दिले आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील शहरी केंद्रांपासून ग्रामीण भागांपर्यंतच्या मतदारांवर प्रभाव पडला आहे. महायुतीच्या विजयाचे प्रमुख घटक. महायुतीच्या प्रचारामध्ये पायाभूत सुविधा विकास, कृषी सुधारणा, रोजगारनिर्मिती आणि आर्थिक वाढ यावर भर दिला गेला, ज्यामुळे विविध सामाजिक गटांमध्ये आकर्षण निर्माण झाले. एकत्रितपणे एक सुसंगत आघाडी सादर करून महायुतीने विरोधी पक्षांनी उभ्या केलेल्या आव्हानांचा यशस्वीपणे सामना केला, स्थिरता आणि विकास शोधत असलेल्या मतदारांच्या अपेक्षांना पूर्ण केले. भाजपाची संघटन कौशल्य, शिवसेनेचा मजबूत प्रादेशिक प्रभाव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तळागाळातील संपर्क यांचा परिणामस्वरूप एक प्रभावी आघाडी निर्माण झाली, ज्यामुळे या विजयानंतरही मतदारांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला. राज्यभर साजरे झाले विजयाचे आनंद. शेवटच्या निकालांच्या घोषणा होताच महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमध्ये आणि गावांमध्ये विजयाचा आनंदोत्सव साजरा झाला. महायुतीच्या समर्थकांनी रस्त्यावर ध्वज फडकावले, फटाके फोडले आणि विजयी आघाडीच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या. मुंबई, पुणे आणि नागपूर येथील पक्ष कार्यालयांमध्ये विजयाचा आनंद साजरा करण्यात आला. भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत मतदारांचे आभार मानले. हा विजय महाराष्ट्राच्या जनतेचा आहे. आम्ही आमची वचने पूर्ण करू आणि राज्यातील प्रत्येक नागरिकाच्या कल्याणासाठी काम करू, असे भाजपा नेत्याने सांगितले. आव्हाने आणि भविष्यातील दिशा. महायुतीचा विजय साजरा केला जात असला तरी राजकीय विश्लेषकांचे मत आहे की आघाडीसमोर काही महत्त्वाची आव्हाने आहेत. आघाडीत विविध अपेक्षांचे व्यवस्थापन करणे आणि बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि पायाभूत सुविधा विकासासारख्या तातडीच्या समस्यांचे निराकरण करणे अत्यावश्यक ठरणार आहे. महायुतीच्या नेतृत्वाने आश्वासन दिले आहे की ते राज्याच्या प्रगतीला प्राधान्य देतील, विशेषतः कृषी सुधारणा, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात गुंतवणूक करण्यावर भर देतील आणि औद्योगिक विकास वाढविण्यासाठी पावले उचलतील. नवीन सरकारकडून राज्याच्या भविष्यासाठी एक रोडमॅप सादर करण्याची अपेक्षा आहे, ज्यामध्ये शहरी आधुनिकीकरण आणि ग्रामीण उत्थानावर भर दिला जाईल. महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय. या विजयाने महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात मोठा बदल घडवला आहे, कारण महायुतीने एक प्रमुख शक्ती म्हणून आपली भूमिका मजबूत केली आहे. आघाडीत वेगवेगळ्या राजकीय विचारसरणी असूनही नेतृत्व आणि धोरणात्मक दृष्टिकोनाचा विजय मतदारांच्या विश्वासाचे प्रमाणपत्र मिळाल्याचे मानले जात आहे. नवीन सरकार लवकरच शपथ घेण्याच्या तयारीत आहे आणि आघाडीतील प्रमुख मंत्रिपदांच्या वाटपाबाबत चर्चा सुरू झाल्या आहेत.
महायुतीने राज्याचे नेतृत्व करण्याची तयारी केली असताना महाराष्ट्र विकास आणि समृद्धीच्या नव्या युगात पाऊल टाकण्याच्या तयारीत आहे.